मिरजेत धनगर समाज बांधवांच्याकडून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार. अहमदनगरचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर नामकरण करण्यास राज्य सरकार मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्याचा जल्लोष साजरा. पालकमंत्र्यांनी ढोल वाजवून धनगर समाजाच्या आनंदात सहभागी. गेली कित्येक वर्ष अहमदनगरचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर नामकरण करण्याची मागणी प्रलंबित होती. राज्य सरकार मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिल्याने आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा मिरज विधानसभा क्षेत्रातील धनगर समाजाने जाहीर सत्कार करून जल्लोष साजरा केलेला आहे. आज मिरज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत धनगर समाजाने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना धनगरी फेटा बांधून घोंगडे देऊन तसेच पेढे वाटून जाहीर सत्कार केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाचा जयघोष करून आनंद व्यक्त केला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी ढोल वाजवून धनगर समाज बांधवांच्या आनंदात ते सामील झाले होते. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, माजी महापौर संगीताताई खोत, डॉक्टर अनिल कोरबू, किरण बंडगर, दादा धडस, विठ्ठल तात्या खोत, आनंद गडदे यांच्यासह धनगर समाज बांधव उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये आमचे धनगर बांधव यांच्यामध्ये एक जल्लोष निर्माण झाला. परवाच्या कॅबिनेटमध्ये आपणाला अहमदनगर हे होतं, त्याचं नाव बदलण्याचा एक प्रस्ताव कॅबिनेटमध्ये आला आणि त्या कॅबिनेटमध्ये आम्ही सर्व मंत्र्यांनी एकमताने त्याचा ठराव केला आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर हे नाव त्याचं प्रस्थापित केलं आणि कॅबिनेटने एकमताने त्याला मंजुरी दिली. आणि त्यामुळं सगळ्या धनगर बांधव असतील, त्यांचे सगळे मित्रपरिवार असतील, आम्ही सगळे असो, एक वेगळं नाव झालं आणि एका मोठ्या महाव्यक्तीचं नाव तिथं पडलं आणि दिलं गेलं. त्याबद्दल आम्हाला सर्वांना आनंद झाला, धनगर समाजाच्या लोकांनाही आनंद झाला सर्वांना. आणि त्या दृष्टिकोनातून मी आमच्या जिल्ह्यातल्या सर्व धनगर समाजाच्या बांधव बहिणींच्या वतीनं eknathshinde साहेब मुख्यमंत्री असतील, devendrafadnavis उपमुख्यमंत्री असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री आपले अजितदादा असतील, यांचं आणि सर्व मंत्रिमंडळाचं मी माझ्या जिल्ह्याच्या एक पालकमंत्री नात्यानं सर्वांचं मी धन्यवाद देतो, त्यांचे मी आभार मानतो. पण यांना सर्वांना सांगायचं की शासन आणि प्रशासन तुमच्या बाजूनं ठामपणे उभा आहे, हेच आम्ही दाखवून देतो आणि आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे चिंता करायची नाही आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
अहमदनगर जे नाव होतं त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यानगर असं नामकरण करण्यात आलं. त्याबद्दल प्रथम महाराष्ट्र शासन, आपले मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि सर्व मंत्रिमंडळातील मंत्रीगणांचे मी मनापासून महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाच्या वतीनं आभार मानते, त्यांना धन्यवाद देते. ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी अखंड भारतामध्ये काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत मोगलांनी जी हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली होती त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. हिंदुत्व टिकवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. अनेक वर्षापासूनची जी मागणी होती की अहमदनगरला अहिल्यादेवी होळकर असं नाव द्यावं आणि ते नामकरण आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर.
Bureau report, S B N Marathi, Miraj.